नमस्कार, मी Digambar Naik. तुम्ही सगळे माका ओळखतात आणि माझा गाराणा तर तुमका सगळ्यांकाच माहिती आहे. पण अत्यंत माझ्या नशिबाची किंवा मी भाग्यवान आहे की स्वर्गीय Machindra Kambli म्हणजे तुमच्या आमच्या आपल्या सगळ्यांचे आवडते लाडके बाबूजी यांची भूमिका माका करूक मेळता आणि ती सुद्धा माइलस्टोन असं नाटक जर कधीच साता समुद्रापलीकडे जाऊन इला असं नाटक म्हणजे तुमचा सगळ्यांचा आपल्या सगळ्यांचा आवडता नाटक संगीत Vastraharan. या नाटकात मी तात्या सरपंचांची भूमिका करतोय. माझ्याबरोबर खूप मोठे मोठे अतिरथी महारथी नट सगळे चांगले आहेत बाबडे, माका सांभाळून घेतात. तर कसं हा की बाबूजी असताना त्यांच्यानी निर्माण केलेलो हो जो महामेरू हा किंवा ह्याचा शिवधनुष्य हा पेलवण्याची आम्ही फक्त प्रयत्न करतो बारीकसो. त्यांच्यापर्यंत आम्ही पोचाक शकतो की नाही माहीत नाही, पण पेलवण्याचा प्रयत्न करतो. कारण आम्ही आमच्या मालवणीत एक म्हण हा, पुढचा जोत चालता तसा पाटला चालता. तर जसे बाबूजींनी ही मालवणी साता समुद्रापलीकडे नेऊन ती टिकान ती मोठी कशी होईल याचा खूप प्रयत्न करून आज माझ्या मालवणीचो वटवृक्ष झालेलो हा आणि त्याच्या छायेखाली आम्ही बसलो, हे आमचं नशीब हा. आता तुम्ही डायलॉग ह्याच्यातले विचारशात तर ह्याच्यात गाराणा असाच आणि बाकी जनरली मी मालवणी बोलतोयच, त्यामुळे मी काय माझे डायलॉग असतले, माझ्या बरोबरचे लोक किती अचूक मालवणी बोलतात, माझ्या ह्या तात्या सरपंचाबरोबरचो मास्तर काय करता आणि गोप्या काय करता, गोप्या पडदो टाक म्हटल्यानंतर टाकता काय उचलता, ह्या सगळ्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या नाटकाक या. नाटकाक गेल्यानंतर तुमका सगळं बघूक मिळेल. नाटक बघूक या. आमचं नाटक 27 तारीख दुपार गडकरी रंगायतात, म्हणजे एप्रिलमध्ये. 28 एप्रिल दुपार प्रबोधनकार ठाकरे बोरिवली. 1 मे सकाळ दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले. 4 तारीख दुपार छत्रपती शिवाजी मंदिर दादर. आणि असे पुढे 44 प्रयोगापर्यंत प्रयोग असत. लवकरात लवकर बुक माय शोवर जा, तिकीट बुक करा आणि नाटकाक या. आम्ही तुमचे असोच, पण तुम्ही आमका आपले समजा आणि जसा प्रेम आमच्यावरती आतापर्यंत करीत इलात तसं करा. मायबाप रसिक प्रेक्षकांका दिगंबर नायकाचो खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार.